वाढवण बंदर फेक दो. नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाचा, हमारा राज, हमारा राज.
पण आमचा जीव गेला तरी बेहत्तर, शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही हे आंदोलन किंवा हा लढा तेवत ठेवू.
जीव गेला तरी बेहत्तर, वाढवण बंदर रद्द करणारच, स्वप्नील तरे. नमस्कार, मी रेणुका नाडकर्णी, आपण पाहताय Samarthan Live. वाढवण बंदर रद्द व्हायलाच हवं अशी भूमिका घेऊन पालघरमधील हुतात्मा चौक येथे उपोषण करण्यात येत आहे. वाढवण बंदर रद्द करण्यासाठी जीव गेला तरी बेहत्तर, पण वाढवण बंदर होऊ देणार नाही अशी भूमिका वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीचे पदाधिकारी स्वप्नील तरे यांनी मांडली आहे. नेमकी त्यांनी काय भूमिका मांडली आहे पाहूयात.
पहिली गोष्ट तर हे जे आंदोलन आहे ते कुठल्याही मागणीसाठी नसून फक्त वाढवण बंदर रद्द व्हावं या मागणीसाठी आहे. आणि सरकार, केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, यांनी या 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 पूर्ण आंदोलनाची दखल घेतलीच पाहिजे. आणि ती एक तर पहिली गोष्ट तर टेक्निकल मुद्दा याच्यामध्ये असा आहे की केंद्र सरकारची सेव्हन्टी सिक्स पर्सेंट भागीदारी आहे, राज्य सरकारची सव्वीस टक्के भागीदारी आहे, बरोबर. तर या सव्वीस टक्केच्या भागीदारीमधून जर राज्य सर राज्य शासनाने ती सव्वीस टक्केची भागीदारी भागीदारी आहे ती जर रद्द केली, काढून टाकली, तर मला असं वाटतं की हे बंदर जे आहे, जे येऊ पाहते, जे विनाशकारी आहे, ते बंदर कायमस्वरूपी रद्द होईल होऊन जाईल. आता निधीची मंजुरी देण्यात आलेली आहे, या सगळ्या गोष्टी आहेत, पण त्यांना काम कुठे करायचं आहे, जमिनीवरती करायचं आहे, बरोबर. तर आमचा या सगळ्या प्रकल्पाला थेट विरोध आहे. आणि हे ही तर हा आमच्या म्हणजे एकंदरीत पूर्ण सिनेमाच्या भाषेत बोलायचं गेलं तर हा ट्रेलर आहे. याच्यानंतर अधिक तीव्रतेचे आंदोलन आम्ही यापुढेही करू. मग ते आंदोलन कदाचित रेल्वे रोकोच्या स्वरूपात असतील, कदाचित ते जलसमाधीच्या बाबतीत असतील, कदाचित ते वेगळ्या स्वरूपात असतील, पण आमचा जीव गेला तरी बेहत्तर, शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही हे आंदोलन किंवा हा लढा तेवत ठेवू. लोकांचा प्रतिसाद बघा, आम्ही काही ठिकाणी गावा गावांमध्ये फिरलोय, गावांच्या लोक गावातल्या लोकांना सांगितलंय, पावसामुळे काही लोक आली नाहीत, काही ऑन रूट आहेत, तर ती लोक येत आहेत आणि आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत आणि पाठिंबा देखील देत आहेत. तर का आम्ही नियोजन असं केलंय की काही ठिकाणी म्हणजे आजच्या दिवसाला एखाद एक दोन गावं करणार, दुसऱ्या दिवसाला दुसऱ्या गावात, आणि मग तिसऱ्या दिवसाला सरसकट सर्व सर्व गावं एकत्र येऊन आणि नंतर मग त्याची सांगता सरकारची प्रेतयात्रा काढून आम्ही करणार आहोत. रोजगाराचा आकडा त्यांनी अजून जाहीर केला नाही आहे. ते एकदा सांगतात एक लाख रोजगार देणार, दुसऱ्यांदा सांगतात बारा लाख रोजगार देणार, त्याच्यानंतर ती तिसऱ्या वेळेस आम्हाला अशी माहिती मिळते की चोवीस लाख रोजगार उपलब्ध करून देणार. पण मुळात जेव्हा आम्ही जे एन पी टी कडूनच माहिती मागून घेतली त्यावेळेस फक्त ते कायमस्वरूपी रोजगार एक एक हजार लोकांना रोजगार देणार आहेत. म्हणजे सरसकट किनारपट्टीचं नुकसान करणार, किनारपट्टीचा जो मच्छीमार आहे, फक्त मच्छीमार समाजाचा विचार केला तर जवळपास म्हणजे अडीच लाख डायरेक्ट आणि इनडायरेक्ट फिशरीमध्ये इन्व्हॉल्व आहे. तर त्या अडीच लाख लोकांचं तुम्ही का म्हणजे पारंपरिक व्यवसाय हिरावून घेऊन तुम्ही एक हजार लोकांना रोजगार देता, म्हणजे आमची थट्टा करता, लक्षात घ्या. त्याच्यामुळे हा हा काय बोलतात त्याला, हा थोतांड सरकार मांडते, त्याचा आम्हाला विरोध आहे. आणि हे जे सांगते का रोजगार वगैरे देऊ, तर रोजगार वगैरे असं काही देणार हे लोक नाही आहेत. आणि रोजगार जरी दिले तरी आमची लोक इकडचे स्किल्ड लोक नाही आहेत. जर तुम्ही किनारपट्टीला फिरलात तर किनारपट्टीची लोक मासेमारी व्यवसाय करतात, किनारपट्टीची लोक डाय मेकिंग व्यवसाय करतात, जो जो पारंपरिक व्यवसाय जो स्किल्ड बेसवरती आधारित आहे. त्याच्यामुळे आमची लोक ऑलरेडी स्किल्ड आहेत आणि ते स्वयंरोजगारच्या अनुषंगाने रोजगार कमवत आहेत. तर आम्हाला कुठल्याही स्वरूपाचा रोजगार नकोय मुळातच, आणि आम्हाला मुळात हे बंदरच नकोय.
सध्या सुरू असलेल्या लाक्षणिक उपोषणास सरकारने समाधानकारक उत्तर न दिल्यास भविष्यात रेल्वे रोकोच्या माध्यमातून किंवा जनसमाधीच्या माध्यमातून अधिक उग्र पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा वाढवण बंदर विरोधकांनी दिला आहे. यावर सरकार काय भूमिका घेणार याबाबतचा संपूर्ण तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.